महाराष्ट्राचा निकाल लागला आणि महाविकास आघाडीसोबत राज ठाकरेंच्या मनसेचं सुद्धा पानिपत झालं. उद्धव ठाकरेंची शिवसेना जेव्हा बंड झालं होतं तेव्हा शिंदेच्या हातात गेली होती आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचं सुद्धा त्यात पानिपत झालं. उद्धव ठाकरेंना फक्त 20 जागा मिळाल्या आणि मनसेला त्यांचं खातंसुद्धा खोलता आलं नाही. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येते, एक दोन दिवसात मुख्यमंत्रीसुद्धा विराजमान होतील. मात्र Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंचं काय? हे दोघं भाऊ ज्यांना महाराष्ट्राच्या 2024च्या निवडणुकीमध्ये मोठं अपयश मिळालं. उद्धव ठाकरेंच्या सीट्स 2019ला 56 होत्या, त्या 20 झाल्या आणि जिथं 2019ला एक आमदार निवडून आला होता मनसेचा, तो सुद्धा पराभूत झाला. स्वतः अमित ठाकरे माहीमच्या सीटवर पराभूत झाले. मात्र पुढे काय? हा 15 ते 14 वर्षांचा वनवास हा संपणार आहे का? मनसेची स्थापना झाली होती 2005ला, 9ला ते पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते, 13 आमदार निवडून आले होते. पण त्यानंतर मनसेला काही प्रमाणात सुद्धा जादू करता आली नाहीये. महाराष्ट्रामध्ये हा वनवास संपणार आहे का? दोघांनी आपले इगो बाजूला ठेवत दोघांनी एकत्र यायला पाहिजे का? राज ठाकरेंनी मागे प्रयत्न केला होता, मात्र उद्धव ठाकरेंनी त्याला रिस्पॉन्स दिला नव्हता. असं सांगण्यात आलं होतं की आम्हाला काही गरज नाही आहे आत्ता तरी हातमिळवणी करण्याची, आमचा आणि त्यांचा रस्ता वेगळा आहे. 2024च्या निवडणुकीआधी उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारला होता की तुम्ही राज ठाकरेंसोबत याल का? त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की जो गुजरातच्या मतांशी सहमत आहे, जो भाजपशी सहमत आहे, जो गद्दारांशी सहमत आहे, त्यांच्यासोबत आम्ही युतीच करू शकत नाही, प्रश्नच येत नाही. आणि त्यानंतर मात्र निकाल त्यांच्या फेवरमध्ये लागलाच नाही. भुईसपाट झाली, 50च्या आत गुंडाळली गेली महाविकास आघाडी. मात्र आता पुढे काय? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं असं सर्वत्र चर्चा सुरू आहे. एकीकडे EVMचा वाद सुरू आहे, एकीकडे मात्र मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी या दोन ठाकरेंनी, राज ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र यायला पाहिजे हेच सांगितलं जात आहे. याला दुजोरा दिला संजय राऊत यांनी. त्यानंतर त्यांचे स्वतःचे प्रवक्ते मनसेचे काही असं सांगतायत की त्यांनी, कारण महायुतीने आपल्याला विश्वासात घेतलं नाही असं मनसैनिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या दिवसात असं काही होऊ शकतं का? आणि झालं तर नक्कीच महाराष्ट्राला त्याचा फायदा होईल असं एकंदरीतच शिवसैनिकांचं आणि मनसैनिकांचं म्हणणं आहे. मात्र Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंवर हा टोटली निर्णय दिसतोय.